चालेल.
नमस्कार मॅडम.
नमस्ते. थांबा,
सर बस.
त्यांना थांबायला सांगा.
ने- नेहमीच करतो या रूम मध्ये आम्ही.
नाही नाही, तुमचा विषय मला समजून घेऊ द्या, मग त्यांना करायला सांगा.
काय आहे विषय, एच एस आर बीचा आहे, ते काही असं प्रायव्हेट काहीच नाही त्याच्यामध्ये, आपला सामाजिक.
परवानगी घेऊन करा जे पण हे करतात ते. ठीक आहे.
काय मॅडम, आता तुम्हाला परत देऊ का, नव्याने देऊ का, सर्क्युलर देऊ का परत तुमच्याशी ते संघर्ष करायचे का?
दिलाय.
आम्ही आता शिंदे साहेबांच्या केबिनला करतो, इथं देशमुख साहेब होते त्यांचं करत होतो, त्याच्यावर काय वाद घालायचा?
बरोबर.
एच एस आर बीचं आम्ही निवेदन द्यायला आलोय तुम्हाला की आपले जे रेट आहे ते खूप महाग आहेत, तर ते तुम्ही शासनाला कळवा की साडेचारशे रुपये खूप होत आहेत, ते एकशे पंचावन्न रुपये गोवा घेत आहे, एकशे साठ रुपये तुमचं गुजरात घेत आहे.
चालेल. तुम्ही तसं दिलंय का बाकी राज्यांचं जे काही आहे ते?
टाकलंय त्याच्यामध्ये इतर राज्यात.
नाही नाही, तुलना नाही केलेली आम्ही, ते इतर राज्य असं म्हटलंय फक्त आम्ही त्याच्यामध्ये.
बरं बरं बरं,
तर तो प्रकार जो आहे तो थांबला पाहिजे.
चालेल.
आणि ह्या हाय सिक्युरिटी सांगून सांगून
इन्व्हर्ट करून घ्या आणि यांना एक कॉपी द्या.
तर हाय सिक्युरिटी जे सांगून आहे ना, ते आता सध्या जे लोक नालायकपणा करतायत ना त्यांना तर आजही पकडलं जात नाहीये.
बरं.
दादा मामा भाऊ टाकतात ते, ते तसेच फिरतायत. बुलेट तर मोस्टली बिना नंबराच्या आजही फिरतायत, तर त्याच्यावर आजच निर्णय होत नाहीये.
हम्म. बरं.
सव्वीस फेसलेस सर्व्हिसेस आहेत आपल्या. मी देशमुख साहेब होते तेव्हापासून पाठपुरावा करतोय, तुमच्या वरती शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करतोय. या फेसलेस सर्व्हिसेस चालू झाल्या पाहिजे.
हम्म.
दुसरी गोष्ट, आता परवा तुमची जाहिरात होती एच एस आर बीच्या संदर्भामध्ये, क्यू आर कोड दिलेला आहे की माणसं घरात बसून आपली आपली नंबर प्लेट बनवू शकतात, पण त्याचा शेवट जो आहे ना तो सामान्य माणसाला मिळतच नाही.
बरं.
त्याला परत एकदा तो दलाल लागतो आणि त्याच्या थ्रूच यावं लागतं.
ते बनवू शकतात काय मला नाही कळालं.
ऑर्डर देऊ शकतो, ऑर्डर देऊ शकता तुम्ही घरात बसल्या बसल्या, ऑनलाईन मिळेल तुम्हाला ती.
ऑनलाईनच आहे ती सर्व्हिस.
हा, ऑनलाईन मिळणार आहे ती, पण त्याचा एंड प्रॉपर होतच नाही, कारण सव्वीस फेसलेस सर्व्हिसेस ऑलरेडी ऑनलाईन आहेत आपल्याकडे, पण त्यातल्या हार्डली दोन किंवा तीन मिळाले तर मिळाले, नाही तर नाहीच मिळत, अशी आजची परिस्थिती आहे.
बरोबर. बरं. नाही, काय अडचणी येतात एखादं ऍप्लिकेशन घेऊन तर त्या त्या सांगता येईल.
हा, आता सगळ्या प्रॅक्टिकल अडचणी फटाफट सांग.
ज्यावेळेस आपण लायसन काढतो ड्रायव्हिंगचं, तर याच्यापूर्वी आपण विथ आधार करत होतो, तर लायसन डायरेक्ट डाउनलोड होऊन आपल्याला घरी भेटत होतं.
बर. बरं.
ती बंद करण्यात आली. त्याच्यानंतर आपण बंद झाली
नाही, पर्टिक्युलर तुमची जी काही ऍप्लिकेशन वाईज असेल तर ती लिस्ट द्या, त्याच्यानुसार चेक करायला सांगते.
नाही होत.
कारण कसं आहे ना, तुम्ही जे म्हणताय तशी अजूनपर्यंत तक्रार नाही आली. आपण एखादा ऍप्लिकेशन नंबर टाकून चेक करूया.
चौधरी सरांकडे पण गेलो होतो, फॉर्म पण भरलेले, विद्यार्थ्याचं नाव पण आहे, लायसन डाउनलोड होत नाही.
बर. हम्म.
आणि त्या परीक्षा ॲक्च्युली आता साईट ओपन केली चालूच होत नाही.
बर.
आणि हां, टेक्निकल एरर किती दिवस असं म्हणजे पाच महिने, सहा महिने, सात महिने.
ते जे काही टेक्निकल एरर असतील ना, नाही तेच ऍप्लिकेशन नंबर दिला तर मला कळेल ना, नाही तर कसं कळणार?
आम्ही ॲप्लिकेशन नंबर देतो तुम्हाला. आता हे पाच सहा महिन्यापासून हा गोंधळ चालू आहे.
चालेल.
त्याच्यानंतर टी ओ देतो आपण. टी ओ दिल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म आपण पैसे भरूनच काढतो ना.
हम्म.
तो टी ओ पण शेवटच्या टप्प्यात फक्त तुम्ही इकडे घेताय, ते घ्यायची गरजच नाही, जसं दिल्लीला आपण घेतो त्या पद्धतीने.
काही गरज नाही. पण इथे पेपर घेतला जातो, इथे पेपर घेतला जातो आणि त्याच्यात आम्हाला तुमचे क्लार्क विचारणा करतात की याची पे स्लिप कुठे आहे.
लेखी द्या तुमचं जे पण काही आहे ते. बरोबर.
आता जर पे स्लिप पाहिजे तर तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरून दिलेले, ऍप्लिकेशन फॉर्म काय फुकट निघाले का? ऍप्लिकेशन नंबर आहे ना वरती, ऑनलाईन आहे ना सर्व गोष्टी, त्या आल्या पाहिजे. तर त्याच्यासाठी पण त्या ठिकाणी रोखण्यात येते. तिसरी गोष्ट, या ठिकाणी ज्या परीक्षा होतात ना, तर तुमचे सर्व प्रायव्हेट माणसं आतमध्ये बसून त्या ठिकाणी त्या परीक्षा देतात.
हं.
ते आमच्याकडे रंगे हाती, कालचीच गोष्ट आहे, काही विषय नाही, फोटो आहे माझ्याकडे, आतमध्ये बसून परीक्षा
फोटो दाखव.
द्या ना पुरावे दाखवा, म्हणजे थोडंसं कळेल.
देतात ते. हे काय पुरावे, हे काय हे काय असे कितीतरी गोष्टी आहे की ज्यात झाकून झाकून आहे ना.
दाखवून द्या.
काय होतं मॅडम माहिती आहे का?
तुम्ही काय करा, लेखी द्या जे काही आहे ते पुरावे
लेखी देतोय मी तुम्हाला.
ऐका ना,
द्या,
आणि
हे हे
त्याच्यावरती बघता येईल मला.
हे बघा,
हे सगळं वारंवार सांगून झालेलं आहे.
हे खूप वेळ झालेले आहे. तुमची ड्युटी आता करून फक्त तुम्हाला दोन महिने होत आहे, दोन तीन महिने.
आणि सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा ना.
हे बघा, प्रायव्हेट माणसाचं काम काय इथे? फिटनेस काढायला पण तुमच्या कॅबिनला डायरेक्ट स्वतंत्र प्रायव्हेट.
नाही, कधीच आहे काय
हे कालचं आहे,
हे कालचं आहे
आहे ते मला
कालचं आहे.
एक मिनिट मॅडम, मागच्या तीस दिवसांचा सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज चेक करा. रोज कोणत्या कॅबिनला प्रायव्हेट माणसं ऐकायला दिसतील तुम्हाला.
आणि आहे प्रत्येकाचे, प्रत्येक आरटीओचे इथे ना प्रायव्हेट माणसं.
आणि प्रत्येक ठिकाणी आणि कारवाई करा, मेमो बिमो किंवा चौकशी लावू नका, कारण जर पुराव्यानिशी दिसतंय ना, सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा.
हम्म ते झालं पाहिजे, होताना दिसलं.
आता काय झालं, बॅरिकेड झाले, तुम्ही तुमच्या अंडरमध्ये अजून पाच सहा अधिकारी आहेत. आधी डायरेक्ट देशमुख साहेबांकडे कामं व्हायची, आता आता सहा बॅरिकेड झाले ना, चार बॅरिकेड्स आहेत.
डायरेक्ट देशमुख सरांकडे काम होतं ना, खूप चांगलं व्हायचं ते. चार आहे, चार पाच पाच
आता काय होतं, त्याच्याने काम जे सोपं व्हायला पाहिजे ते अवघड झालं.
हे घ्या.
आणि सर्रासपणे ज्या माणसाचा आरटीओशी संबंधच नाही, आता खाजगी माणूस साहेबाच्या बाजूला खुर्चीवर बसून तो काम करत असतो आणि वारंवार सांगून झालेले आहे. आणि हे हे आम्ही लेखी द्यायचं, निवेदन द्यायचं हा विषयच नाही ना.
खूप वेळा झालाय असं.
आपण पण रेकॉर्ड करून घ्या ना ते.
कॅमेरे चेक करा,
कॅमेरा नाही घ्या ते.
कॅमेरे चेक करा.
तुमच्याकडे तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे असणे गरजेचे आहेच प्रत्येक ठिकाणी, ते चेक करा. इथे सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरा आहे. कॅबिनला प्रायव्हेट माणूस ज्याचा काही संबंधच नाही तो कसा असतो, का बरं असतो, मग काय लागे बांधे.
आणि नाईन्टी पर्सेंट चित्र हेच आहे, तेच बदलायचा प्रयत्न आहे.
आणि महत्वाचं म्हणजे अर्जंटमध्ये एच एस आर पीच्या नंबर प्लेट आहे, त्याला अजून दोन महिन्याची मुदतवाढ दिलेली, बरोबर.
आमची पण ओळख करून घ्या.
पहिले मार्च होता, आता एप्रिल केलेला आहे, तीस एप्रिल पर्यंत शासनाने.
आमच्यापर्यंत आलेलं नाही.
हा मग बघून घ्या, ते आलेले परिपत्रक तुम्हाला सगळीकडे दिसतं पण असंही एकतीस मार्च पर्यंत आहेच पहिलं सर्क्युलर, पुढं पुढचा एक महिना एक्सटेंड केलाय. पण होतं का इथे ज्या पासिंगला गाड्या येत आहेत त्याच्यावर लगेच का बरं ऍक्शन घेतली जाते की H S H S
ऍक्शन कुठे सुरू नाहीये.
आहे आहे लेखी आमच्याकडे पेपर आहे, तक्रारी आमच्याकडे,
R P number plate लावून आणा. अहो तक्रारी ना, H S R P number plate असेल तरच गाडी पासिंग होईल, आणि एजंटची किंवा ओळखीची गाडी असेल तरी पास होते.
ती लगेच होऊन जाते. आता इन्स्पेक्टरची सही आहे त्याच्यावर.
सामान्य माणूस जर आला आणि त्याच्या गाडीला H S R P number plate नसेल तर ती गाडी पासिंग होत नाही.
हे बघा कसं आहे ना, तुमचं जी पण काही तक्रार आहे ती लेखी द्या, ठीक आहे, त्याच्यावर काहीतरी कारवाई करता येईल.
पण आता बघा माझ्याकडे पेपर आहे.
मग सुमोटो काही तुमच्याकडे मला होणारच नाही.
म्हणजे सुमोटो म्हणजे मला त्या त्या अधिकाऱ्यांना सांगावं लागेल.
मग आता आम्ही ह्याच्यात गोष्टी सांगितल्या, नोट डाऊन करा, त्याच्यावर काम करा.
हे ना रोज आम्ही इथं काम करतोय मॅडम तुमच्याकडे रोज, आमच्या रोजच्या दहा पंधरा दहा पंधरा गाड्यांचं काम होतं. निर्भय महाराष्ट्र पार्टी ही महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली की आरटीओच्या गेटवर उभी राहून आहे ना मोफतमध्ये काम करते. तुमच्या ज्या पावत्या मिळतात आम्हाला त्या पावतीच्या रकमेत आम्ही काम करतो इथं. आणि जेवढी अनाबंदी चालली ना देशमुख साहेबांच्या काळात ते बरीच बंद केली आम्ही. आणि आता नंतर तुमच्या काळामध्ये आज माझी तुमची पहिली मिटिंग आहे, माझ्याबद्दलची चौकशी करा, आमच्या पक्षाबद्दलची चौकशी करा, तुमच्या लक्षात येईल आम्हाला काय पाहिजे माहिती का. हा आमचा अधिकार आहे, आरटीओ ऑफिस आमचं आहे. आणि ती जी काही पावती आहे ना बिलाची रक्कम, त्या रकमेत कामं झाले पाहिजे, ते होताना दिसत नाही. आणि आता हे एच एस आर पीचं जे भूत आलंय ना डोक्यावर, त्याच्यानी नव्या पद्धतीनं लूट कार्यक्रम चालू झालेला आहे. आपल्याकडे साडेसातशे रुपये रेट रेट झालेला आहे टू व्हीलरचा. साडेसातशे घेतात दलालाच्या थ्रू येते एच एस आर पीची नंबर प्लेट आणि साडेसातशे रुपयात टू व्हीलरचं काम होतंय. आता माझी जर गाडी दहा वर्षाची असेल तर टू
जर का तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिस दिलेली असेल तर आमच्या मार्फत ती ऑनलाईन आहे.
आपल्यापर्यंत येतच नाही मॅडम. एच एस आर पी काम आमच्यापर्यंत येतच नाही.
नाही सर, तुमच्या ज्या साईटवरती त्याची नोंद होत नाही ना ती.
नाही नाही पण बाहेरच्या बाहेर जे होतंय ना,
नाही, ते कसं होतंय आता, ते लोक जे जात आहे ते सायबर कॅफेमध्ये जात आहे, त्यांनी ते स्वतःच्या मोबाईलवर केलं, त्यांना फक्त ऑनलाईन फी पेड करावं लागते ना, काहीतरी सहाशे रुपये फी आहे.
काय होतंय आज असुरक्षिततेची भावना काय माहिती का, आज ऑनलाईन टेंडरिंग सिस्टीम आहे पण शेवटचं बटन त्या क्लार्कच्या किंवा त्या साहेबाच्या हातात आहे.
आणि नाही, असं काहीच नाही एच एस आर पी मध्ये.
ऐका ऐका आता इथं तुमच्या मी पहिल्यांदाच बोलताना सांगितलं सव्वीस फेसलेस सर्व्हिसेस आपल्याकडनं इंट्रोड्यूस झालेल्या आहेत.
दाखवा.
त्या दोन किंवा तीनच पदरात पडतात आणि त्यालाही खूप जद्दोजहद करावं लागते. त्याच्यातला प्रॉब्लेम बंद करा असं आम्ही सातत्यानं सांगतोय तुम्हाला. ते करत नाही तर तुम्ही आता एच एस आर पीचं आणलं. हेच माझं निवेदन आहे तुम्हाला की पहिलंच नीट नाही, पुढं पाटण मागं सपाट असा प्रकार चालू आहे. तर लुटीचे मार्ग किंवा लुटीच्या फटी आपण ठेवणार किती आहोत? जनसामान्य जनसामान्य माणसं हे फक्त त्यांचे कष्टाने पैसे कमवायचे आणि सरकारने या सगळ्या माध्यमातून लूटच करायची असं ठरलंय का? हा आमचा प्रश्न आहे की त्याला गाडी अडवून लुटायला एक नाही दोन नाही हजार कारणं ठेवले तुम्ही, त्यांनी फिरायचंच नाही ती गाडी घेऊन, अशी अवस्था होणार आहे आज. ते तुम्ही लक्षात घ्या. आणि जी काही तुम्ही व्यवस्था देताय ती साठ किलोमीटरवर एकशे पंचावन्न एकशे साठ रुपयामध्ये मिळते, ती व्यवस्था आम्हाला साडेचारशे मध्ये का?
तुम्ही जे आता निवेदन त्याचं देता ना, आम्ही ते फॉरवर्ड करू, कारण ते आमच्या हातात काही नाही.
हा हा ते करा पुढे. आणि चर्चेची दारं उघडी ठेवा. जनता मालक आहे ना, तर जनता काय म्हणते ह्याचे माध्यम आहात तुम्ही, त्या माध्यमांनी पुढे जाऊ द्या ते. आणि मग इथं जी चाललेली अनागोंदी आहे ना ती बंद करा. त्या अनागोंदीतनं जनतेचं शोषण चालू आहे मोठ्या प्रमाणावर. आज वाहन घेणं म्हणजे शोषण करता बनणं आहे वास्तविक.
चलन टाकले जातात. चलन चलनचा पण खूप मोठा विषय आहे. ऑनलाईन चलन किती टाकले जातात.
मग किती भयानक पद्धतीनं शोषण चालू आहे. म्हणजे त्यांनी ती गाडी चालवायची का नाही चालवायची असाच प्रश्न आहे. आता आम्ही हे सगळे पोस्ट करत असतो, याच्यावर सोशल मीडियावर आम्ही खूप स्ट्रॉंग आहे. आता मी तुमच्या इथे बाहेरच दोन चार रील बनवले आहेत की काय पद्धतीनं लोक मरतायत, काय लोकांचं शोषण चालू आहे, त्याच्यात तुम्ही काय करू शकणार आहात ते केलं पाहिजे ना. तुम्ही आमच्या प्रतिनिधी म्हणून आहात ना, आमच्या सुखासाठी काम करायचं आहे ना. सगळीकडे कलेक्शन कलेक्शन कलेक्शन, इतकं कलेक्शन आहे मोठ्या प्रमाणावर की माणसांनी वाहन वापरायची का नाही, हा आमच्यासाठी प्रश्न आहे.
म्हणजे एक गोष्ट पूर्ण होते नाही तर लगेच आमच्यावर लादली जाते. बरं लादा तर लादा, काही अडचण नाही, चला. आम्हाला काय वाटतंय त्याच्यातलं तो जो लॉंग फॉर्म आहे ना त्याचा, की high security registration plate.
Registration plate.
तर हाय सिक्युरिटी आम्हाला काय मिळणार आहे? चोऱ्या होणार नाही आहेत का? किंवा झाली तर ती गाडी आम्हाला परत मिळणार आहे का? त्याचं प्रेस कॉन्फरन्स घ्या, त्याचा खुलासा द्या. तुम्ही साडेचारशे रुपये का घेताय याचा खुलासा कुणीच देणार नाही आम्हाला. एक प्रेस कॉन्फरन्स तुम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन तुम्ही शिंदे साहेबांनी घेतली पाहिजे. त्याच्यातला संभ्रम जो आहे ना तो सगळा दूर केला पाहिजे, लोकांची भीती दूर केली पाहिजे. पोलिसिंग कशासाठी आहे? लोकांना घाबरवण्यासाठी नाहीये, लोकांच्या सुखासाठी आहे, सोयीसाठी आहे, समाधानासाठी आहे आणि सहजरित्या या सगळ्या गोष्टी वापरासाठी आहे. पण याची दहशतच जास्त होते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सुटसुटीतपणा आणायला पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स घ्या तुम्ही. आता ही मार्च आणि मार्चपर्यंतची जी एक्सटेंड करताय तुम्ही एप्रिलपर्यंत, तर ते सुद्धा लोकांच्या निदर्शनास आणून द्या. तुमच्या सबऑर्डिनेशन सांगा, जे रस्त्यावर लोकांशी बोलतात त्यांना आदेशित करा, म्हणजे या गोष्टी सुटसुटीत होतील आणि आम्हाला स्वीकारायला सोपं जाईल नाही सगळं. एक प्रेस कॉन्फरन्स झाली पाहिजे आणि खुलासा करा याच्यामधला सगळा संभ्रम दूर करा. स्वच्छ, सरळ, पारदर्शक, वेगवान काम कसं होईल आणि लोकांना कसं शांती मिळेल त्यासाठी झालं पाहिजे, ही आमची प्रामाणिक मागणी आहे. आणि कागद देणं कागद घेणं हे तर चालूच आहे, पण आउट ऑफ that जे प्रोएक्टिव्हली कामं करायला पाहिजे ना, ती अपेक्षा आहे, म्हणून प्रत्यक्ष भेटायचं.
इतर राज्यांच्या तुलनेत सर खूप महागडी आहे ती नंबर प्लेट, काय कारण असावं?
हा, तर त्याचा पण आम्ही बोललो याच्यामध्ये, तर त्याचा पण आम्हाला खुलासा दिला तर फार बरं पडेल. ठीक आहे, thank you so much. Photo द्या ना आम्हाला एक तुमचा फोटो पण. टोपीवाले या.
ओरिजिनल झालं. मग सर फोटो काढायचे.
काकड सर राव उभे राहा.